नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय उपवासाचे टेस्टी आप्पे. खूप जास्त तेल न वापरता कमीत कमी साहित्यात मस्त असे मऊसूत जाळीदार आप्पे तयार होतात. एक वाटी भगरमध्ये भरपूर आप्पे बनतात. त्यासोबत झटपट होणारी उपवासाची चटणीसुद्धा बघूया. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी भरून भगर घेतली आहे. भगर न भाजता तशीच दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्यात पाणी घालून झाकण देऊन पाच सहा मिनटं हे बाजूला ठेवून देते. तोपर्यंत लोखंडी तव्यात साबुदाणा भाजून घेऊया. तर मी इथे एक वाटी भगरसाठी त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. कोणाला साबुदाणा जास्त चालत नसेल तर एक वाटी भगरसाठी पाव वाटी साबुदाणा घेतला तरी चालेल. तर साबुदाणा आपल्याला फार रंग बदलेपर्यंत भाजायचा नाहीये. महत्त्वाचं म्हणजे साबुदाणा भाजताना नॉनस्टिक कढईचा वापर न करता असा लोखंडी तवा किंवा कढई वापरायची, कारण नॉनस्टिक भांड्याला चरे पडू शकतात. साधारण साडेतीन ते चार मिनिटात साबुदाणा असा तापला की गॅस बंद केलाय आणि हे दुसऱ्या भांड्यात काढून घेते. साबुदाणा भाजल्यानंतर खूप जास्त वेळ पण थंड करायला ठेवायचं नाही, खूप गरम नाही, हलकासा कोमट असताना मिक्सरला फिरवून घेतलं की व्यवस्थित बारीक होतो. जास्त वेळ भाजून ठेवलात तर मात्र तो चिवट होऊ शकतो, मग नीट बारीक होणार नाही. तर हे बघा, साबुदाणा मी बारीक करून घेतलेला आहे. अगदी पीठ नाही, जाड रवा असतो त्याप्रमाणे आहे. आणखी बाकीच्या साहित्यासोबत तो वाटला जाईल. आता ह्यात घालूया दहा मिनिटं पाण्यात भिजत ठेवलेली भगर. तर भगरमधील पाणी संपूर्णपणे काढून घेतलंय. मिक्सरचं भांडं खूप जास्त भरू नका, वाटल्यास दोन बॅचमध्ये करा. भगर दहा मिनिटं तरी भिजवायची, वेळ असेल तर आणखी जास्त वेळ भिजवली तरी चालेल. ह्यात घालूया दोन हिरव्या मिरच्या, ह्याने चव खूप छान येते. अर्धी वाटी दही, दही थोडं आंबट चालेल पण खूप जास्त जुनं नको. एक वाटी भगर असेल तर त्यासाठी अर्धी वाटी दही बरोबर होतं. वरून थोडंसंच एक दोन चमचे पाणी घातलंय. आणखी यात घालूया एकदम थोडीशी पाव चमचा साखर आणि चवीनुसार मीठ. साखर घालणं ऑप्शनल आहे, नसेल आवडत नका घालू. तर हे बघा, असं छान बारीक वाटून घ्यायचं. ह्यात आधीच खूप जास्त पाणी घालायचं नाही, लागलं तर वरून घालता येतं. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात दोन बॅचमध्ये मी हे वाटून घेतलंय. हे थोडंसं रवाळ राहिलं पाहिजे, म्हणजे आप्पे खाताना चिकट लागणार नाहीत. ह्याला अजून छान चव यावी यासाठी यात घालूया भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट. शेंगदाण्याचं कूट फक्त दोन चमचे घातले. व्यवस्थित मिक्स करून दोन मिनटं असं जरा फेटून घेते. आणखी तुम्ही यात तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर जिरे, कोथिंबीर पण घालू शकता, पण ते न घालताही आप्पे छानच होतात. खूप घट्ट नाही, हे असं इतपत असावं. आता हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवते, तोपर्यंत उपवासाची चटणी बघूया. चटणीसाठी साधारण एक वाटी खोवलेलं ओलं खोबरं घेतलंय. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं किसून घातला तरी चालेल. आणखी यात घालूया दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट.
दोन हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ. आवडत असेल तर ह्यातही तुम्ही पाव चमचा साखर, थोडंफार आंबट आवडत असेल तर दही किंवा लिंबूरस घालू शकता. आवश्यकतेनुसार पाणी घालून चटणी छान बारीक वाटून घ्यायची. चटणी आपल्याला कितपत घट्ट पातळ आवडते त्यानुसार पाणी घालायचं. आता अशीच ही चटणी खाऊ शकतो, पण मी ह्यावर जिऱ्याची फोडणी घालणार आहे. त्यासाठी एक चमचाभर तेल व्यवस्थित गरम करून घेतलंय. ह्यात घालूया अर्धा चमचा जिरे. जिरं असं छान फुललं पाहिजे, म्हणजे चटणी मस्त खमंग लागते. थोडंसं असं हलवून चटणीवर घालून मिक्स करायचं. उपवासात चालत असेल तर चटणीतही कढीपत्ता कोथिंबीर घालू शकता. ही चटणी तुम्ही उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत खाऊ शकता. चटणी न बनवता गोड दह्यासोबतही हे आप्पे मस्त लागतात किंवा अगदी चहात बुडवूनही छान लागतात. चटणी होईपर्यंत हे छान भिजलंय. घाई असेल तर दहा बारा मिनिटात हे आप्पे करू शकता, पण घाई नसेल तर दोन तीन तास झाकून ठेवलं तर आप्पे अजून छान होतात. पुन्हा मिनिटभर असं करून घेते. आपण हे इन्स्टंट आप्पे बनवतोय, लगेचच करायला घेतलंय म्हणून ह्यात खायचा सोडा किंवा इनो घालावा लागेल. त्याच्या आधी मीडियम गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय. ह्यात आपल्या आवडीनुसार थोडं थोडं तेल किंवा साजूक तूप घालू शकता. हे तापत ठेवून मग ह्यात घालूया इनो. तर एका वेळेस काय एवढे सगळे आप्पे होणार नाहीत, थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवते. इनो घालायचं असेल तर सगळ्या पिठात एकदम न घालता एका वेळेस जेवढे आप्पे होतील तेवढंच पिठात घालायचं, बाकीच्या पिठात नंतर घालायचं. तर एवढं पीठ बाजूला ठेवून ह्यात घालूया अर्धा चमचा इनो. वरून थोडंसं पाणी घातलं की इनो ॲक्टिवेट होतं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता खूप जास्त फेटायचं नाही, पण सगळ्या पिठाला इनो लागला पाहिजे. इनो घालायचं नसेल तर त्याच्याऐवजी दोन चिमूट खायचा सोडा घालू शकता. छान एकजीव झालं की आता लगेच न थांबता आप्पे बनवायला घ्यायचे. दहा रुपयेवाला इनोचा पाऊच असतो, त्यातील आत्ता अर्धा इनो वापरलाय, उरलेलं दुसऱ्या बॅचमध्ये घालेन. कन्सिस्टन्सी बघा अशी पाहिजे, खूप घट्ट नको आणि अगदी पातळही नको. इतक्या वेळात आप्पे पात्र व्यवस्थित गरम झालंय. आता ह्यात थोडं थोडं बॅटर घालून घेते. तर सुरुवात बाहेरच्या बाजूने करायची, कारण मधल्या भागात जास्त हीट असते, त्यामुळे मधले पटकन होतात. आधीच जर मध्ये घातलं तर साईडचे आप्पे शिजेपर्यंत मधले करपून जातील. इथे अगदी महत्त्वाचं म्हणजे आप्पे पात्र आधी व्यवस्थित गरम करून घ्यायचं, त्यानंतरच त्यात बॅटर घालायचं. जर आप्पे पात्र तापलेलं नसेल तर आप्पे फुलणार नाहीत. आता पटकन झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवून घेते. साधारण चार ते पाच मिनिटात आप्पे असे अलगद निघायला लागले की मगच पलटी करायचं. त्याआधी वरून थोडंसं तेल किंवा तूप लावून घेते.
तेल कमी खात असेल तर वरून तेल तूप नाही लावलं तरी चालेल. आप्पे वरून जरा कोरडे झाले पाहिजेत तेव्हाच त्यावर तेल तूप सोडायचं आणि पलटी करायचं. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलाय. त्यानंतर इकडचे काढताना जो आधी घातला होता त्यापासून सुरुवात करायची. जर आप्पे सहज पलटी होत नसतील तर समजावं ते कच्चे आहेत, अजून शिजायची गरज आहे. मग झाकण देऊन आणखी मिनिटभर शिजवायचं. कच्चे जर पलटायला जाल तर ते तुटून जातील. आता ह्यावर झाकण न ठेवता खालची बाजूही भाजून घेते. पलटी केल्यानंतर काही सेकंद गॅस मिडियम करते, त्यानंतर मंद गॅसवरच शिजवायचं. पलटी केल्यानंतर साधारण तीन मिनिटात मधले आप्पे झालेले आहेत. हे आता काढून घेते. कच्चे ठेवायचे नाहीत आणि करपवायचे सुद्धा नाही. दोन्ही साईडला असा छान रंग आला पाहिजे. साईडला हीट कमी लागते त्यामुळे साईडचे आप्पे शिजायला जरा वेळ लागतो. मग हे असे मध्ये घेऊन शिजवू शकता. मस्त असे जाळीदार आप्पे तयार होतात. हे भाजत असताना वास एकदम खमंग येतो. चवीला तर काय भारीच. आता दुसरे आप्पे करताना बघा, आप्पे पात्र गरम आहेच. आत्ता उरलेल्या बॅटरमध्ये राहिलेलं इनो घालून घेते. वरून थोडंसं पाणी आणि हे आप्पे पण आधीप्रमाणेच करून घेते. तेल कमी घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. एकदम जर सगळ्या पिठात इनो घातलं तर आधीचे आप्पे तर फुलतील, पण पहिले शिजेपर्यंत सात आठ मिनटं जातात आणि तेवढ्या वेळात इनोचा असर संपून जातो. त्यामुळे जेवढे आप्पे एका वेळेस बनतील तेवढ्याच पिठात इनो घाला. तर आपण घेतलेल्या प्रमाणात जवळपास तीस आप्पे झालेले आहेत. चवीला तर इतके भारी लागतात ना की उपवास नसताना देखील तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. आपल्या चॅनेलवर सोपे उपवासाचे आणखी भरपूर पदार्थ आहेत. तुम्ही उपवासाचे पदार्थ बाय Aruna jamdare recipe असं यूट्यूबवर सर्च करून बघू शकता. सगळीकडून मस्त अशी जाळी येते आणि आतून पोकळ. नक्की बनवून बघा, कसे झाले हे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि तुमच्या मैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. नमस्कार.